Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ममता व मधुसूदन अग्रवाल फाउंडेशन तर्फे ढोरवासा येथे भव्य आरोग्य शिबिराचा प्रारंभ. न्यू एरा क्लिनटेक प्रायव्हेट सोल्युशन या कोल गॅसिफिकेशन कंपनीचे सामाजिक दायित्व प्रस्तावित प्रकल्पातून भद्रावती शहराचा विकासात्मक कायापालट होईल, एमडी श्री बाळासाहेब दराडे यांचा विश्वास. भद्रावती. सरसंघचालक मोहनजी भागवत व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ममता व मधुसूदन अग्रवाल फाउंडेशन, संजीवनी ममता हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर तसेच new era Cleantech solutions private limited यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य मोफत आरोग्य शिबिर मालिकेचा यशस्वी शुभारंभ सप्टेंबर अकरा रोजी तालुक्यातील ढोरवासा ग्रामपंचायत येथे झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट रवींद्रजी भागवत होते. शिबिराच्या उद्घाटक न्यू इरा क्लिनटेकचे एमडी बाळासाहेब दराडे यांनी अध्यक्षस्थान भूषविले. विशेष अतिथी म्हणून एमआयडीसीचे अध्यक्ष मधुसूदन रुंगठा उपस्थित होते. तसेच तालुका आरोग्य अधिकारी, ढोरवासा ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, न्यू इरा क्लिनटेकचे अधिकारी सचिन धात्रक व विशेष मॅनेजर ग्राउंड ऑपरेशन सौरभ डाफ तसेच ममता व मधुसूदन फाउंडेशनची टीम तद्वतच महात्मे नेत्रपीडी नागपूरचे पदाधिकारी उपस्थित होते. गावकऱ्यांनी लेझिम, ढोल ताशा पथक व भजनांनी पाहुण्यांचे उत्साहात स्वागत केले. यावेळी ग्रामस्थांच्या हस्ते बाळासाहेब दराडे यांचा सत्कार करण्यात आला. शिबिराच्या पहिल्या दिवशी एकूण तीनशे चाळीस नागरिकांची तपासणी करण्यात आली. यामध्ये सर्वसाधारण तपासणी, सर्दी, खोकला, ताप, रक्तदाब, रक्तशर्करा तीनशे चाळीस रुग्णांची झाली. अस्थिरोग तपासणी, सांधे व हाडांचे आजार दोनशे पंचवीस रुग्णांची झाली असून एका रुग्णाला गुडघे प्रत्यारोपणाची गरज निदान झाली. स्तन कर्करोग तपासणी तेरा महिलांची तर मॅन्युअल तपासणी अठ्ठ्याण्णव महिलांची करण्यात आली. नेत्र तपासणी त्रेपन्न रुग्णांची झाली असून त्यापैकी वीस जणांना मोतीबिंदूचा संशय आढळून आला. या शिबिरात नागरिकांना तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी, निदान व आवश्यक तेथे शस्त्रक्रियेपर्यंतची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील जनतेला मोठ्या शहरात न जाता त्यांच्या गावीच मोफत तपासण्या मिळाव्यात हा शिबिराचा मुख्य उद्देश होता. निप्पॉनच्या अधिग्रहित भूखंडावर प्रस्तावित महत्वाकांक्षी कोल गॅसिफिकेशन प्रोजेक्टमुळे इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या समस्या मार्गी लागून या शहराची आर्थिक व विकासात्मक भरभराटी होईल असा ठाम विश्वास अध्यक्ष बाळासाहेब दराडे यांनी व्यक्त केला. याप्रसंगी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या भव्य आरोग्य उपक्रमाचा लाभ घेतला. जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.